दुष्काळ आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन. एक. भारतीय हवामान विभाग, शासनाच्या अधिकृत वृत्तवाहिन्या, आकाशवाणी, दूरदर्शन व वृत्तपत्रे तसेच सचेत प्रणाली इत्यादीच्या माध्यमातून दुष्काळाबाबतचे वर्तविलेले अंदाज, दिलेल्या सूचना व माहिती यांकडे गांभीर्याने लक्ष द्या. दोन. छतावरून पडणारे पावसाचे पाणी वाया न घालवता ते साठवायची सवय करा. पाण्याचा वापर जपून व मर्यादित करा. तीन. पावसाळ्यापूर्वी स्थानिक जलस्रोत दुरुस्त करून पुनरुज्जीवित करा. चार. कमी पाण्यावर जगणारी झाडे, झुडपे व गवत यांची लागवड करा. त्यामुळे पाण्याच्या बचतीसोबत जमिनीवर आच्छादन झाल्याने मातीचा ओलसरपणा टिकून राहील. पाच. खोल खड्डे, लहान बांध, तलाव यांच्या माध्यमातून पाणी अडवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे भूगर्भातली पाणी पातळी वाढण्यास मदत होईल. सहा. कमी पाणी लागणाऱ्या बियाणांचा वापर करा तसेच पिकांना पाणी देण्यासाठी कारंजा पद्धत व ठिबक तुषार सिंचनाचा वापर करा. पिकाला पाणी संध्याकाळी द्या. सात. दुष्काळ पडल्यास नुकसान टाळण्यासाठी पर्याय म्हणून इतर जोडधंदे, उद्योग इत्यादींच्या माध्यमातून आपत्कालीन आराखडा तयार ठेवा. आठ. घरातले सांडपाणी, वाया जाणारे पाणी बाग, झाडांकरिता वापरा. आंघोळीसाठी शॉवरचा वापर टाळा, त्याऐवजी बादलीतून पाणी घ्या. नऊ. फरशी, लादी पुसण्याकरिता थेट पाण्याचा वापर न करता ओल्या फडक्यांचा, कपड्याचा वापर करा. दहा. दुष्काळ निवारण्यासाठी शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. अशाच आपत्कालीन परिस्थितीच्या विविध अनेक घटनांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.